सत्यशीलदादा शेरकर यांनी बुचकेवाडी येथे भावनिक भाषण करत थेट मतदारांच्या हृदयाला हात घातला. पाहुयात आपल्या आवाजचे कार्यकारी संपादक सुरेश जिवानी यांनी घेतलेला आढावा विस्ताराने.
हार्दिक स्वागत करतो. गावातील ग्रामस्थ मंडळींनी या ठिकाणी स्वागत केलं, सत्कार केला, त्याबद्दल आपला सर्वांना धन्यवाद देतो. काही दिवसापासून या जिल्हा परिषदेतील रणधुमाळीचा या निमित्ताने या ठिकाणी चालू आहे, आपला सर्वांना ज्ञात आहे. अनेक गावाचा प्रचाराच्या दरम्यान जात असताना अनेक ठिकाणी सभेच्या निमित्तानं, प्रचाराच्या निमित्तानं आम्ही फिरून आज या ठिकाणी वैष्णवधामच्या निमित्तानं आलेलो आहे. या गावचं नेतृत्व आदरणीय आशाताई बुचके यांचं हे गाव आहे, याची मला कल्पना आहे. अनेक वेळेला जिल्हा परिषदेत सदस्य म्हणून ताईंनी या विभागातून काम केलेलं आहे. विधानसभेचं नेतृत्व म्हणून आदरणीय आशाताई आपल्या परिसरातून आपण त्यांच्या निमित्तानं काम केलेलं आहे. नेहमीच या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या सदस्य म्हणून आशाताई बुचके येणाऱ्या आगर गटातून ज्या ज्या वेळेला उभ्या राहिला त्या त्या वेळेला शिरोली गावातील आणि शिरोली पंचक्रोशीतील असलेल्या आमची जी काय पाच दहा गावं आहे त्या ठिकाणावरून आशाताईंना नेहमीच मदतीचा हात आम्ही या निमित्तानं देत आलेलो आहोत. अनेक वेळेला शिरोली गावामध्ये प्रचाराच्या माध्यमातून आशाताई बुचके येत असताना वाजत गावात त्यांची गावातून मिरवणूक काढून शिवसेनेच्या स्टेजवर अनेक वेळेला मी त्या निमित्तानं भाषणे केलेली आहेत. मला मागची जिल्हा परिषद पंचायत समितीच्या इलेक्शन आठवत आहेत. पुणे जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस पक्षाची आघाडी या निमित्तानं झालेली होती. स्वर्गीय सोपानशेठ शेरकर यांची तब्येत बरोबर नव्हती. वरिष्ठ आणि ज्येष्ठांनी सांगितलं होतं की कुठल्याही परिस्थितीत जुन्नर तालुक्यामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादीची युती आघाडी या निमित्तानं युती झाली पाहिजे आणि राष्ट्रवादीला बरोबर घेऊन आपण सर्व मंडळींनी त्या निमित्तानं काम करायचे. त्यांची तब्येत बरोबर नसताना सुद्धा त्यांनी मला या निमित्तानं सांगितलं, कुठल्याही परिस्थितीमध्ये जुन्नर तालुक्यात जर आपल्याला कुठलं नेतृत्व लागत असेल तर ते आशाताई बुचके यांच्या माध्यमातून आपल्याला पाहिजे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये राष्ट्रवादी बरोबर न जाता कुठल्याही काँग्रेस पक्षाचा उमेदवार न उभा करता शिवसेनेच्या स्टेजवर जाऊन त्या ठिकाणी ताईंना सहकार्य करण्याची भावना या निमित्तानं त्यांनी मांडली आणि वेळोवेळी त्या ठिकाणी सेनेच्या स्टेजवर जाऊन मी त्या निमित्तानं भाषणे केलेली आहे.
आजही पण या निमित्तानं या ठिकाणी उमेदवार उभे करत असताना जाहीरपणाने या ठिकाणी मी सांगतो का आशाताई बुचके यांना मी विचारणा केली की ताई, आपण या विभागातून निवडणूक लढवणार आहात का नारायणगाव गटातून निवडणूक लढवणार आहे? त्यावेळेला मोकळ्या मनाने ताईंनी सांगितलं की मी नारायणगाव गटातून निवडणूक लढवणार आहे, तुम्हाला उमेदवार उभा करायचा असेल तर या विभागामध्ये उमेदवार उभा करा. ताईंची विचार घेऊन या निमित्तानं या ठिकाणी उमेदवार उभे केलेले आहे. आणि मला आशा आहे की जरी ताईंना आपल्याला सांगता येत नसेल, जरी ताईंना आपल्याला बोलता येत नसेल, तरी पण मागची जाण ठेवून या निमित्तानं या या वेळेला या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला आपण या पंचायतच्या चित्रासमोर बटन दाबून आमच्या उमेदवाराला निवडून द्यावं, एवढीच या निमित्तानं या ठिकाणी मी विनंती करेन. अधिकचा वेळ या निमित्तानं घेणार नाही. वेळोवेळी ज्या ज्या वेळेला ज्या ज्या ठिकाणी सहकार्याची भावना आली त्या त्या वेळेला ताईंनी आम्हाला सगळ्या बाजूनी सहकार्य केलेले. ज्या ज्या ठिकाणी ताईंना गरज पडली त्या त्या ठिकाणी आम्ही सर्व मंडळी छाती ठोकपणे कोणाचाही दबाव तंत्र न बाळगता त्या ठिकाणी ताईंच्या मागे उभं राहिलेलो आहे. या वेळेला आपण चांगल्या पद्धतीने काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून उभे केलेले आमचे दोन्ही उमेदवार सचिन गजानन हाडवळे जिल्हा परिषद या निमित्तानं उभे आहेत. पंचायत समितीला आमच्या अर्चनाताई भुजबळ हे ग्रामपंचायत येणारच्या सरपंच आहेत, हे या निमित्तानं या पंचायत समितीला उभे आहेत. या दोन्ही उमेदवारांना आपण चांगल्या पद्धतीने पंचायती समोरील बटन दाबून उमेदवारांना निवडून द्यावं अशी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
प्रचारानिमित्त काँग्रेस पक्षाचे उमेदवार सचिन भाऊ आडवळे तसेच सत्यशील दादा शेरकर या ठिकाणी आला आणि अर्चनाताई भुजबळ या या ठिकाणी आला. त्यांचं गावाच्या वतीनं आम्ही स्वागत करून त्यांना धन्यवाद देतो.